भरपूर काम करून घेणे. बघा, द्यायचं थोडं आणि काम भरपूर करून घ्यायचं, त्याबद्दल आपल्याला म्हण ओळखायची. बघा, याची म्हण आपल्याला एक ठिकाणी सुचवायची आहे. याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2, पै दक्षिणा आणि लक्ष प्रदक्षिणा याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. पहा, खाली वाक्प्रचारांचा वाक्यामध्ये उपयोग केलेला आहे, त्यातील चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. बघा, चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा, सुंदर चित्र पाहताच कोमलला दरदरून घाम फुटला. कोमलला दरदरून घाम फुटला, हे काय बघायचं उत्तर आहे. आभाळाला कवेत घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3. काय बघा, मोठे काम साध्य करणे. मोठे काम साध्य करण्याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, नेक्स्ट आहे पहा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायामधून नेनता शब्दाचा अर्थ सूचित होतो? कोणत्या नेनता या शब्दाचा अर्थ सूचित होतो? तर बघा अजान याचं करेक्ट आन्सर आहे. बघा, लक्षात ठेवायचे अजान. पुढचा प्रश्न आहे बघा, कोठेतरी टिंबटिंब सहलीला जायचा आमचा बेत रद्द झाला. पर्यायातील वाक्प्रचाराचा वाक्याचा उपयोग केला असेल तर वाक्य अर्थ पूर्ण होईल. याचा बरोबर उत्तर बघा ऑप्शन्स क्रमांक 4 बघा, माशी शिंकणे. बघा, कुठेतरी माशी शिंकली आणि आमचा या ठिकाणी सहलीला जायचा बेत रद्द झाला. नेक्स्ट बघा, कानाडोळा करणे या वाक्प्रचाराचा समानार्थी वाक्प्रचार आपल्याला ओळखायचा आहे. समानार्थी विचारला विरुद्धार्थी नाही, हे पण आपल्याला पेपरमध्ये लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, कानामागे टाकणे, काय होईल बघायचं, कानामागे टाकणे. पुढचा प्रश्न आहे पहा, समास शोधायचा. बघा, तोंडपाठ. तोंडपाठ या शब्दाचं समास या ठिकाणी विचारलेला आहे. तर हा तत्पुरुष समास आहे. कोणता आहे बघा, तत्पुरुष समास.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जीकेचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जीकेचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283 याला तुम्हाला काय करायचं आहे 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
तोंडपाठ हा काय बघा तत्पुरुष समास आहे. पुढचा प्रश्न आहे, यामधील कोणता वाक्प्रचार किंवा म्हण एखाद्या क्षुल्लक गोष्टीचा विपर्यास करणे या अर्थाची नाही, या अर्थाची नाही. याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, रक्ताचं काय करणं, पाणी करणं, रक्ताचं पाणी करणं. पुढचा प्रश्न आहे पहा, पुढील वाक्प्रचाराचा संयुक्तिक अर्थ आपल्याला सांगायचा आहे.
त्याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 आकस्मिक हजर होणे. आकस्मिक हजर होणे. नेक्स्ट पहा, कारस्थानी काय प्रश्न आहे, कारस्थानी स्वभावाच्या रामरावाने आपल्या मालकामध्ये किती दम आहे हे लगेच ओळखलं. या वाक्यामध्ये वाक्प्रचाराचा अर्थ दडलेला आहे. तर कोणता वाक्प्रचाराचा अर्थ दडलेला आहे हे ओळखायचं आहे आपल्याला. पाणी जोखणे, काय बघायचं? पाणी जोखणेचं बरोबर उत्तर पहा. अचूक वाक्यरचना या ठिकाणी निवडायची बघा. अचूक वाक्यरचना आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. तर बघा सदाशिवच्या उपचाराचा व्याधी डॉक्टरांचा पाचारण केलं हे चुकीचं आहे. तर बघा हिरा आपले घर सोडून रुपालीकडे आली ही या ठिकाणी अचूक म्हणजे बरोबर वाक्यरचना बघा, लक्षात ठेवायची, बरोबर ही काय बघा वाक्यरचना आहे. समजलं? पुढचा प्रश्न काय पहा, अंदाज घेणे या अर्थासाठी कोणता वाक्प्रचार वापरतात? म्हणजेच काय, खडा टाकून पाहणे, यालाच काय म्हणतात? अंदाज घेणे. काय? खडा टाकून पाहणे. नेक्स्ट पहा, पुढील म्हण या ठिकाणी पूर्ण करायची आहे. देवाची करणी आणि नारळाच्या आत काय बघा पाणी. चंद्र, चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बघा शशांक. लक्षात ठेवा, शशांक हे काय बघा या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. वागीश्वरी, वागीश्वरी या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोट शब्दांनी केली जाते? कोणत्या पोट शब्दांनी केली जाते? तो ऑप्शन क्रमांक वाक अधिक ईश्वरीची संधी बघा कशी झाली, वाक अधिक ईश्वरी ही काय बघा या ठिकाणीची संधी झालेली आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा. पुत्रासह असा तो या विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. तर पुत्रासह कोणतं होईल बघा, सुपुत्र. पुत्रासह म्हणजेच काय, सुपुत्र. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, समर्थ रामदास म्हणतात जगी सर्वसुखी असा कोण आहे? समर्थ रामदास काय म्हणतात, जगी सर्वसुखी असा कोण आहे? याचा आपल्याला ओळखायचं आहे. तर काय बघा हे ऑप्शन्स क्रमांक 2 हे काय बघा वर्तमान काळी, लक्षात ठेवा वर्तमान काळ आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी जोड शब्दाची योग्य जोडी आपल्याला ओळखायची बघा. पुढीलपैकी जोड शब्दाची योग्य जोडी ओळखायची आहे. तर बघा ऑप्शन क्रमांक 3 लुळा पांगळा ही काय बघा योग्य जोडी बघा, लुळा पांगळा. नेक्स्ट बघा मुक्त फळी म्हणजेच काय? मुक्ता फळी म्हणजेच काय? मुक्ता फळी म्हणजेच काय? हास्यास्पद बोलणे. लक्षात ठेवा, हास्यास्पद बोलणे. पुढचा प्रश्न आहे बघा, ज्या वाक्यामध्ये एक उद्देश आणि एकच विधेय असते त्याला टिंबटिंब वाक्य म्हणतात. ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्याला आपण केवल वाक्य असं म्हणतो. लक्षात ठेवायचं आहे, केवल वाक्य असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे पहा, महाप्राण. महाप्राण म्हणजे तोंडातून जास्त हवा निघणे. व्यंजने कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 ख आणि फ आणि ध हे काय बघा महाप्राण व्यंजने आहेत.
खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा बघा. पी हळद आणि हो गोरी ही काय बघा योग्य वाक्प्रचाराचा अर्थ आहे. याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असणे. खालील म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा बघा. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही म्हणजेच काय, खूप कष्ट सोसावे तेव्हा कुठं वैभव प्राप्त होतं. म्हणजे आपल्याला वर्दी मिळवायची म्हणलो काही ना काही सहन करावं लागणारच आहे. पुढचा प्रश्न बघा, अमूल्य. अमूल्य या शब्दाचा वाक्यामध्ये उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे बघा. अमूल्य तर कोणतं विधान आहे बघा, निरोगी शरीर हा आपला अमूल्य या ठिकाणी ठेवा आहे बघा. आपलं जे काही शरीर आहे ते निरोगी पाहिजे, निरोगी शरीर हा आपला अमूल्य ठेवा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालील वाक्यातील या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे बघा. चिमणी चिवचिवते, चिमणी चिवचिवते म्हणजेच काय, अकर्मक कर्तरी प्रयोग. लक्षात ठेवायचं आहे, अकर्मक कर्तरी प्रयोग हे काय बघायचं बरोबर आहे. पुढील वाक्याचा आपल्याला रूप सांगायचं बघा. चांगला अभ्यास केला तर पहिला नंबर येईल. चांगला अभ्यास केला तर पहिला नंबर येईल म्हणजेच काय, जर तर या ठिकाणी जर अट दिली असेल एखादी अट तर आपलं काय असतं बघा, संकेतार्थी वाक्य असतं. ऑप्शन क्रमांक 1 संकेतार्थी वाक्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीचा नेमका अर्थ काय बघा. काखेत कळसा आणि गावाला वळसा तर हे काय बघा, आपल्या जवळ असणाऱ्या वस्तूंचा सर्वत्र शोध घेणे म्हणजेच काय, काखेत कळसा आणि गावाला वळसा. नेक्स्ट पहा, परी हा जो काय उपसर्ग आहे हा कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आला आहे? परी तर लक्षात ठेवा सगळ्यांनी, परी हा आलेला आहे ऑप्शन क्रमांक 4 संस्कृत. लक्षात ठेवायचं, संस्कृत भाषेमधून हा आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, विद्युत लता या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोट शब्दांनी केली जाते? विद्युत लता, त्याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 1. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 1 विद्युत अधिक लता ही काय बघा संधी आहे. पुढचा प्रश्न पहा, चूक अर्थ दिलेली वाक्प्रचाराची जोडी कोणती बघा, म्हणजे चुकीचा अर्थ दिलेली वाक्प्रचाराची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. काय करायचं बघा, ओळखायची आहे. त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वाटेस लावणे म्हणजे रस्त्यावर सोडणे ही काय चुकीची बघा. वाटेस जाणे म्हणजे खोडी काढणे ही बरोबर आहे. वाट लागणे म्हणजेच काय नष्ट होणे हे सुद्धा बरोबर आहे. वाटाण्याच्या अक्षता लावणे म्हणजे काय विनंती नाकारणे हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. युद्ध हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? युद्ध तर लक्षात ठेवा युद्ध हा कोणत्या प्रकारचा आहे बघा, तत्सम. बघा तत्सम शब्द म्हणजे काय, संस्कृतमधून बघा, संस्कृतमधून जसेच्या तसे शब्द आलेल्याला काय म्हणतात बघा, या ठिकाणी आपण तत्सम शब्द म्हणतो. आणि तद्भव शब्द म्हणजे थोडाफार बदल झाला असेल तर त्यांना आपण काय म्हणतो बघा, तद्भव शब्द असं म्हणतो. त्यांना थोडाफार बदल झाला तर त्यांना काय म्हणतो बघा, तद्भव शब्द असं म्हणतो. नेक्स्ट पहा, गाणी बजावण्यासाठी मैफिल याचा समानार्थी शब्द विचारलेला आहे बघा, मैफिल, मैफल. त्याचा करेक्ट आन्सर काय होईल बघा, ऑप्शन क्रमांक 3 जलसा. लक्षात ठेवा जलसा. एखादी गोष्ट पुन्हा म्हणणे म्हणजेच काय? एखादी गोष्ट पुन्हा म्हणणे म्हणजेच काय? घोटणे, दडपणे, घोकणे का घोगा होणे? बघा घोकणे म्हणजेच लक्षात ठेवायचे घोकणे. पुढचा प्रश्न काय पहा, केसांच्या आंबाड्या होणे हा वाक्प्रचार काय सुचवतो? बघा केसाच्या आंबाड्या होणे म्हणजेच हा वाक्प्रचार आपल्याला काय सुचवतो? तर काय सुचवतो बघा, वृद्धावस्था येणे. लक्षात ठेवायचे म्हातारपण येणे. सर्वांना समज दिली जाईल वाक्यामधील आपल्याला प्रयोग ओळखायचा बघा, सर्वांना समज दिली जाईल तर या ठिकाणी प्रयोग कोणता आहे बघा, या ठिकाणी विचारलाय प्रयोग. तर या ठिकाणी प्रयोग या ऑप्शन क्रमांक 4 कर्मकर्तरी प्रयोग आहे. लक्षात ठेवा कर्मकर्तरी प्रयोग आहे. बघा पुढचा प्रश्न आहे आपल्यासमोर, घर गंगेच्या काठी ही कादंबरी कोणी लिहिली आहे? बघा घर गंगेच्या काठी ही कादंबरी कोणाची आहे? ती कादंबरी बघा ज्योत्स्ना देवधर यांची. बघा लक्षात ठेवायची ज्योत्स्ना देवधर यांची ही कादंबरी आहे. वाक्यरचना योग्य असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. वाक्यरचना याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 नागरिकांनी संस्कृतीचे जतन करावे हे काय बघायचं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट बघा, पुढीलपैकी कर्मधारय समासाचे उदाहरण आपल्याला शोधायचं आहे. बघा कर्मधारय समासाचं उदाहरण आपल्याला शोधायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 शुभ वर्तमान. लक्षात ठेवा शुभ वर्तमान हे काय बघा कर्मधारय समास आहे. कोणता आहे बघा, कर्मधारय समास आहे. स्वच्छ काय प्रश्न आहे, स्वच्छ या शब्दाचा विरुद्धार्थी आशय असलेला शब्द आपल्याला शोधायचा आहे. स्वच्छ विरुद्धार्थी विचारलेला आहे आपल्याला, तर स्वच्छचा विरुद्धार्थी शब्द काय होईल बघा, गचाळ, गलिच्छ गचाळ. बघा गलित गात्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे बघा, गलित गात्र कोणता आहे बघा, शक्तिवान. लक्षात ठेवा शक्तिवान. हात घाईवर येणे या वाक्प्रचाराचा योग्य वापर असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा हात घाईवर येणे म्हणजेच काय, तर बघा महाविद्यालयामधील मुले क्षुल्लक कारणावरून हात घाईवर येतात. नेक्स्ट पहा, ददात या शब्दाचा विरुद्धार्थी विचारला आपल्याला, कोणता विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे बघा. ददात याचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे, तर कोणता होईल विरुद्धार्थी शब्द? ऑप्शन क्रमांक 1 मुबलक. लक्षात ठेवा, मुबलक या ठिकाणी काय होईल बघा, विरुद्धार्थी शब्द होईल. पुढील उदाहरणावरून प्रयोग निश्चित करायचा आहे बघा. तू मुंबईला जायचे होते, कोणता प्रयोग होईल या ठिकाणी? भावे प्रयोग होईल. लक्षात ठेवा, भावे प्रयोग. नेक्स्ट आहे पहा, काकुळती या शब्दाचा समानार्थी शब्द शोधायचा बघा. कोणता? काकुळती, ककाळी, काकुळती समानार्थी शब्द विचारलेला आहे, म्हणजेच काय? गयावया. ऑप्शन क्रमांक 3 गयावया आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. आमूलाग्र या शब्दाचा काय प्रश्न आहे पहा, समास आपल्याला ओळखायचा आहे. आमूलाग्र, आमूलाग्र कोणता होईल बघा, ऑप्शन क्रमांक 2 अव्ययभाव. लक्षात ठेवायचा. तर बघा आपण सुरुवातीला सांगितलं होतं आ, यथा, प्रति, दर हे जे काय प्रत्यय आहेत बघा, हे काय आहेत बघा, अव्ययभाव समासाचे आहेत बघा. हे आलं का डायरेक्ट उत्तर लिहून टाकायचं, अव्ययभाव समास. वाक्यरचना योग्य असलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे पहा. तर कोणता आहे? उष्णतेचे प्रसरण. बघा उष्णतेचे पदार्थ प्रसरण पावतात, हे काय बघा योग्य वाक्यरचना असलेला पर्याय आहे. नेक्स्ट आहे बघा, सौम्य स्वभावाचा या अर्थाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे बघा. सौम्य स्वभावाचा म्हणजेच काय? मवाळ. लक्षात ठेवायचं आहे मवाळ, सौम्य स्वभावाचा म्हणजेच मवाळ. पुढचा प्रश्न बघा, तळ हाताचा पाळणा करणे या वाक्प्रचाराचा योग्य उपयोग आपल्याला शोधायचा आहे बघा. तळ हाताचा पाळणा करणे म्हणजेच काय बघा, शिक्षिका जे काय आपल्या मॅडम आहेत मुलांची काळजी घेताना तळ हाताचा पाळणा करतात, हे काय बघा या ठिकाणी एकदम बरोबर वाक्य आहे. नेक्स्ट पहा, अघळ पगळ काय प्रश्न आहे बघा, अघळ पगळ या विनोदी लेखसंग्रहाचे लेखक कोण आहेत? तर कोण आहेत पहा, ऑप्शन क्रमांक 3 पु ल देशपांडे. लक्षात ठेवायचं आहे, पु ल देशपांडे हे आहेत. लग्नाला 20 तर वाजंत्रीला 30 या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे पहा. म्हणजेच काय, मुख्य कार्यापेक्षा बघा गौण कार्याला त्या ठिकाणी अधिक खर्च करणे, म्हणजे लग्नाला एकदम कमी खर्च करायचा परंतु डीजे सगळं लावायचं, याला म्हणतात लग्नाला 20 आणि कार्यक्रमाला 40. वाक्यरचना योग्य असलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे.
तर बघा त्याच्या घरात, बघा त्याच्या घरामध्ये खाणारी पुष्कळ माणसे आहेत, हे काय बघा योग्य पर्याय आहे. खोडकर उन्हाळ आणि मुलासाठी कोणता शब्द वापरता येईल? खोडकर उन्हाळ मुलासाठी तर कोणता येईल बघा, वांड. लक्षात ठेवायचं आहे, वांड हा शब्द वापरता येईल. झुपका तुरा या अर्थाचा शब्द कोणता आहे? तर कोणता आहे बघा, घोस. लक्षात ठेवायचं आहे घोस. झुपका तुरा या अर्थाचा शब्द कोणता आहे? घोस. समजलं? नेक्स्ट पहा, सभेत हजर असलेल्यापैकी कोणीही बोलायला तयार नव्हतं, शेवटी विठ्ठलरावांनी सुरुवात केली. तर विठ्ठलरावाच्या कृतीस अनुकूल वाक्प्रचार आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर कोणता वाक्प्रचार या ठिकाणी? तर सुतोवाच करणे. लक्षात ठेवायचं आहे, सुतोवाच करणे आपलं बरोबर होईल. बघा तुकाराम बाबूची मेख वाक्प्रचाराचा अर्थ सुचवायचा आहे बघा. तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा अनाकलनीय, अनाकलीय गोष्ट. घ्या पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पुराण कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे? पुराण कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे तर जो जो की जे परमार्थ लाहो, हे काय बघायचं बरोबर उत्तर पहा. वाक्प्रचाराचा अर्थ शोधायचा आहे. दात खिळी बसणे, दात खिळी बसणे म्हणजेच काय? म्हणजे काय बघा, बोलती बंद होणे म्हणजेच काय, दात खिळी बसणे, बोलती बंद होणे. नेक्स्ट बघा, ढोंगी या शब्दाचं दोन अर्थ आपल्याला शोधायचे आहेत बघा. ढोंगी या शब्दाचे डबल अर्थ कोणते बघा, दांभिक आणि भोंदू, याला ढोंगी असं म्हणतात. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही विचारलाय? नाही. मनोहर म्हणजे बरोबर आहे, रमणीय, कोमल आणि सुरेख. तर आता रमणीय या ठिकाणी आपल्याला थोडा हे वाटतोय, लक्षात ठेवा. सॉरी, सुंदर या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द नाही तर कोमल, लक्षात ठेवायचा कोमल. नेक्स्ट बघा, अंगावर काटा येणे वाक्प्रचाराचा वाक्यामध्ये उपयोग करायचा बघा. अंगावर काटा येणे म्हणजेच काय बघा, समोर 10 फूट साप पाहताच रोहनच्या अंगावर या ठिकाणी काटा आला, बरोबर. खाली विरुद्धार्थाच्या शब्दाच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातील बघा कोणती जोडी ही चुकीची आहे ही आपल्याला ओळखायची आहे बघा. कोणती जोडी चुकीची आहे तर कोणती बघा, आत खोल, ही काय बघा चुकीची जोडी. बाकी बघा सुख दुःख, न्याय अन्याय, ऊन सावली हे काय बघा बरोबर आहेत.
खाली विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील कोणती जोडी आपल्याला चुकीची आहे ओळखायची आहे. तर बघा कोणती जोडी या ठिकाणी चुकीची आहे, आत खोल. खाली अलंकारिक शब्द आणि त्यांचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर कोणता बघा, कुंभकर्ण अत्यंत पराक्रमी, हे काय बघा चुकीचं आहे बघा. देव माणूस चांगला सज्जन एकदम बरोबर. कर्णाचा अवतार म्हणजे काय उदार मनुष्य, अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख. म्हणून या ठिकाणी आपलं पहिलं विधान या ठिकाणी चुकीचं आहे. कंसातील शब्दाचं योग्य रूप वापरून वाक्य तयार करायचं आहे. तर बघा याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक 2. बघा भर पावसामध्ये फुटपाथवरील त्या लोकांचे हाल होत असलेले पाहून मला आनंद होणार नाही. नेक्स्ट बघा, खालीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक कोण आहेत? तर कोण आहेत बघा, भालचंद्र नेमाडे याचं करेक्ट आन्सर आहे बघा, भालचंद्र नेमाडे. बघा नेहमी ताजे अन्न खावे, नेहमी ताजे अन्न खावे अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर बघा शिळे, ताजेचं काय होईल बघा शिळे, समजलं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, पुढील म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. गरज सरो आणि वैद्य मरो, बरोबर, गरज सरला की वैद्य मरो, ही काय आपली बरोबर म्हण आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अक्षयमध्ये एक गुण लपलेला आहे, अक्षयमध्ये एक गुण लपलेला आहे, अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर कोणता आहे बघा, अवगुण, गुण अवगुण, लक्षात ठेवायचे, गुण अवगुण, समजलं. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणती योग्य वाक्यरचना आहे? पुढीलपैकी कोणती योग्य वाक्यरचना आहे? तर बघा वैचारिक, बघा वैचारिक निबंधामध्ये विचाराला महत्व असतं, ही काय बघा बरोबर वाक्यरचना केलेली आहे. नदिष्ट ही कादंबरी कोणाची आहे? बघा नदिष्ट कादंबरी कोणाची आहे? तर नदिष्ट ही जी काय कादंबरी मित्रांनो ही कोणाची आहे? कोणाची बघा, मनोज बोरगावकर यांची बघा, मनोज बोरगावकर यांची, समजलं. अव्ययभाव समासामध्ये कोणतं पद मुख्य असतं? अव्ययभाव समासामध्ये कोणतं पद महत्वाचं असतं? तर ऑप्शन क्रमांक 1, तो पहिलं पद हे महत्वाचं असतं, तो पहिलं पद.
बघा तिनं जेवण केलं, कोणी? तिनं जेवण केलं, जेवण बरोबर. चॅटिंग मध्ये आपण काय करतो असं लिहितो, जेवण झालं का? तर तिने केलेलं आहे, तुम्ही पण करून घ्या. हे काय बघा कर्मणी बघा, त्याने केलं बरोबर, कर्मणी प्रयोग या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, ही पंक्ती कोणी रचली आहे? तर कोणाचे वाक्य आहेत हे? तर संत तुकाराम महाराज. लक्षात ठेवा.